नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण पंचशील नगर या ठिकाणी आहोत. काही आयोजक आत्ता आपल्यासोबत आहेत. नक्की काय उपक्रम असणार आहे आणि काय आहे याच्याबाबत आपण लवकरच माहिती जाणून घेऊया. मॅडम, जय भीम.
जय भीम.
आज या ठिकाणी एवढ्या संख्येने आपण जमलेलो आहोत. नक्की काय असणार आहे आणि काय आपण माहिती द्याल?
मी एक भीम कन्या आहे, वृषाली कदम वीर गुर्जर. आपण एक मूवी आयोजित केलेली आहे. त्या मूवी आहे की पॅन्थर, जय भीम पॅन्थर हा एक मूवी आपण तळेगाव दाभाडे शिवाजी टॉकीजला आपण लावत आहोत. आणि ही जी मूवी आहे ते आपण 3 मे रोजी एकच शो ठेवलेला आहे, 3 ते 6. तर जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो संदेश दिला आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, तर हा जो संघर्ष आहे तो कशा पद्धतीने झालेला आहे त्यासाठी आपण ही मूवी प्रत्येक जय भीम समाजाच्या लोकांनी पाहणं फार गरजेचं आहे. त्यासाठी आपण आवाहन करतोय की मावळ तालुक्यातील सर्व समाजातील लोकांनी एकत्रित यावे, संघटित व्हावे आणि ही मूवी, हा पिक्चर सर्वांनी पाहावा. धन्यवाद.
मॅडम, जय भीम.
जय भीम.
काय सांगाल आपण?
मी सौ करुणा प्रकाश सरोदे. आत्ता जो मूवी आहे आपले या मूवीचे निर्माते जय भीम पॅन्थर संतोष गाडे साहेब हे आपल्या बाबासाहेब आंबेडकर या निवासस्थानी येऊन गेलेले आहेत. तर त्यांनी सांगितलेलं आहे की हा पिक्चर, हा जो इतिहास आहे तो गोरगरीब आणि सर्व आपल्या बौद्ध बांधवांपर्यंत पोहोचलेला आहे की जो समाजावरती झालेले अन्याय अत्याचार ते कसे आपण त्याला वाचा फोडली आणि त्याच्यातून कसं आपण त्याला प्रतिबंध करू शकू हे या पिक्चरमध्ये दाखवलेलं आहे. झालेल्या अत्याचाराला तर आपण शिकलो नाही आणि संघटित झालो नाही तर संघर्ष करू शकत नाही, म्हणून या पिक्चरच्या माध्यमातून त्यांनी हे दर्शवले आहे की आपण संघटित होणं खूप गरजेचं आहे, तसंच शिक्षण घेणं गरजेचं आहे. बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि ते शिक्षण घेतलं तर गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तर आपण शिक्षण घेणे हे खूप महत्त्वाचे आहे. म्हणून हा पिक्चर सर्वांनी आपला जो इतिहास आहे काय घडलं आणि यापुढे आपण काय करायचं तर ह्या मूवीमधून, ह्या पिक्चरमधून ते आपल्याला सांगितलं आहे, शिकवलं आहे. तर आपण सर्वांनी सर्व मावळवासियांनी सर्व गावागावामध्ये हा पिक्चर जिथं जिथं शहरामध्ये थिएटर आहेत अशा ठिकाणी लावून सर्वांनी आपला इतिहास जाणून घेणं हे गरजेचं आहे. एवढंच मी सांगेन. सर्व बांधवांना आणि भगिनींना विनंती करेन की त्यांनी आवर्जून आपल्या मुलांना आणि आपण सर्व सहकुटुंब सहपरिवार हा मूवी बघावा एवढी मी विनंती करते. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
जय भीम मॅडम, आपण काय सांगाल?
जय भीम. हा जो पिक्चर आलेला आहे जय भीम पॅन्थर, जो आपल्या तळागाळातील जे लोक असतात की त्यांच्यावरती अन्याय अत्याचार होतो, परंतु कायद्याच्या कचाट्यापुढे त्यांचं काहीही चालत नाही. अन्याय करणाऱ्यांवरती आपण आवाज उठवला आणि कायद्याचा जरा त्यांना दणका दाखवला की आपल्याला न्याय हा मिळतोच. ह्यासाठी आपल्याला शिक्षण घेऊन एक संघटित व्हावं लागेल आणि संघर्ष करावा लागेल, ह्या या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्याला स्पष्ट कळत आहे. तर हा चित्रपट पाहण्यासाठी तुम्ही सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की 3 मे 3 मेला हा चित्रपट आपण श्री शिवाजी टॉकीज येथे आपण सर्वांच्या मदतीने ठेवत आहोत एक शो 3 ते 6. तर ह्या
बरं, यासाठी समजा काही नागरिकांना जर चित्रपट पाहायचा असेल किंवा तिकीट बुकिंग करायचं असेल तर संपर्क नंबर किंवा काही नावे सांगू शकाल का?
हो, इथे तळेगावमध्ये राहणारेच भीमकन्या करुणाताई सरोदे आणि वीरगुजरताई यांना आपण संपर्क साधू शकता. आणि तसेच अक्षय वाघमारे, कांबळे सॉरी, यांना देखील आपण संपर्क साधू शकता.
कांबळे.
तर त्यांचे नंबर आहेत, जर तुम्हाला पिक्चरचे तिकीट जर बुक करायचे असतील तर त्यांचे नंबर आहेत 73 78 66 61 78.
परत एकदा नंबर सांगा.
7378666178.
बरं, आणखी एक नंबर सांगा आणि नावासहित सांगा.
आणि दुसरा एक नंबर आहे 9325435225.
आणि कोणाचा नंबर आहे हा?
हा करुणाताई सरोदे आणि अक्षय भाऊ कांबळे यांचा नंबर आहे. अजून एक नंबर सांगू का सर?
सांगा.
8830797284 हा वीर गुजर मॅडमचा नंबर आहे. प्रत्येकाने आवर्जून हा पिक्चर बघावा आणि त्याच्यातले जे दिग्गज कलाकार आहेत, जसे गौरव मोरे म्हणा किंवा इतर असे जे कलाकार आहेत, मोठे मोठे कलाकार आहेत, त्यांनी आपल्या चित्रपटाला भरपूर असा वाव दिलेला आहे. त्यांना कलागुणांना प्रतिसाद देण्याची आपली वेळ आलेली आहे आणि असेच पिक्चर पुन्हा पुन्हा यावं आणि थिएटरला असे पिक्चर यावेत अशी सगळ्यांना विनंती करते. धन्यवाद.